20 सप्टेंबरला विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याचा अंदाज, चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य. लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचा उत्साह वाढला आहे. सरकार आणि विरोधी पक्ष आता कामाला लागलेले आहेत. आचारसंहितेपूर्वीच विविध घोषणा करत सर्वसामान्य जनतेला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशातच भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी आचारसंहिता कधी लागणार याची तारीख सांगत कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. सोलापूरमध्ये चंद्रकांत पाटील बोलत होते. चंद्रकांत पाटील म्हणाले, DPDCचा 99% निधी खर्च करण्यात यशस्वी झालो आहोत. काही निधी खर्च करण्यासाठी वर्क ऑर्डर 31 ऑगस्टपर्यंत काढण्याचे आदेश दिले आहेत. 112 कोटी रुपयांचा निधी आपल्याला वाढवून मिळालेला आहे. नियोजनाच्या सदस्यांनी कामे सुचवण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. 20 सप्टेंबरला आचारसंहिता लागेल हे अंदाज आहेत असे गृहीत धरून कामं करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. 20 सप्टेंबरला विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याचा अंदाज आहे.
नाही नाही, मी गेले 2 दिवस हेच मांडतो आहे की माणसाने तेच बोलावं पण नीट बोलावं. ते नीट नाही बोललं तर सामान्य माणसाला आवडत नाही. समोर बसणारा कार्यकर्ता असतो, चाहता असतो, तो टाळ्या वाजवतो, याचा अर्थ लोकांना आवडते असं नाही. आणि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये हे जे अधःपतन चाललेलं आहे त्याचा सगळ्यांनी मिळून बसून विचार केला पाहिजे. पण आपलं कधी उद्धवजींचं भाषण काढा, दांडा मोडेन तोडेन हा आणि टरबुजा फरबुजा, अरे ही नाही आहे संस्कृती महाराष्ट्राची. आणि मग एका क्षणाला मग टीट फॉर टॅट सुरू झालं तर केवढ्याला पडेल, काय व्हायचं ते होत ना. मग शेवटी आमच्या नेत्यांना प्रामुख्याने अमित भाईंना काही म्हणणं, देवेंद्रजींना काही आम्ही म्हणणं, हे सर्वसामान्य कार्यकर्ता समाजातलं स्वास्थ्य टिकावं स्वास्थ्य टिकावं म्हणून फार दिवस सहन करणार नाही.
दादा, आपल्या विभागासंबंधित प्रश्न आहे. राज्यातील 2001 पूर्वीचे 78 महाविद्यालय आहेत ज्यांची तपासणी झालेली आहे, त्यांना अनुदानाचा प्रश्न जो आहे तो अजूनपर्यंत रखडलेला आहे. या कॅबिनेट बैठकीत तो निकाली लागेल का?
ही फाईल कॅबिनेटमध्ये येण्यापूर्वी फायनान्सकडे जाते. फायनान्सचं यावर काही ना काही म्हणणं आहे किंवा 2001च्या आधीचा प्रश्न आता 2024 चालला आहे. त्याच्यानंतर जवळजवळ 2-2.5 हजार कॉलेजेस नवीन सुरू झाले की ज्यांना अनुदान आपण देत नाही. 2001 नंतर निर्णय झाला की अनुदान द्यायचं नाही, त्यामुळे आता ह्या विषयाचा विचार करण्याची आवश्यकता नाही असं दोनदा फाईल पाठवल्यानंतर फायनान्सने ती परत पाठवली. आता मात्र अजितदादांनी असं म्हटलेलं आहे की ती फाईल परत पाठवा, आपण त्याचा सकारात्मक विचार करू. ती फाईल सोमवारी पुन्हा एकदा फायनान्सकडे जाईल.
दादा, फ्रेंडशिप डे आहे, फ्रेंडशिप डे आहे आज. आज तुमच्या मित्रांना कसा संदेश द्याल तुम्ही? संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील.
फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने सगळ्या मित्रांना, सगळेच माझे मित्र, तुम्ही माझे मित्र आणि विदिन पार्टी मित्र, आउट ऑफ पार्टी मित्र, तर सगळ्यांना एवढा संदेश देईन की एकमेकांना सन्मान द्यायला शिका.
Thank you.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.